मम्मी.
हा बोल.
मम्मी.
अगं बोल की, का दात खेळी बसली का काय?
मम्मी, मी नापास झाले तर?
काय म्हटलीस? आणि एकदा म्हण. काय म्हटलीस? मी जर नापास झाले तर? अगं बोलायच्या अगोदर जीभ कशी झडली नाही का कार्टे? अगं लाज वाटायला पाहिजे का नालायक कुठली. अगं तुझ्यासाठी एवढ्या सगळ्या खोल्यांमध्ये लाईटी लावल्यात, लाईटी, ट्यूब लाईटी पा पाचशे रुपयाच्या. आणि काय म्हणे मला गरम होते. कूलर लावला की का तुझ्या थोबाडासमोर कूलर? हा नापास होणार आहे. अगं नुसतं रिझल्टमध्ये तुझ्या ना येऊ दे नुसतं, तुला कायम तसं नाहीशी करून टाकते का नाही बघ. हा आली मोठी नापास होणार आहे. आणि हा तरी बी तुला ऐकायचं असेल तर ऐक, जर का तू नापास झालीस तर सरळ खालच्या गलीतल्या आगलावे काकूकडे जायचं, शिवण क्लास शिकायचा आणि तेवढ्यावर गप नाही बसायचं. पलीकडे जायचं, पलीकडच्या गल्लीमध्ये स्वेटर शिवायला का ते विणायला शिकवतात का नाही, तिकडं जायचं. तिकडं झालं की सरळ यायचं, रांगोळीच्या क्लासला जायचं, मेहंदीच्या क्लासला जायचं. जेवढे जगात आहेत ना तेवढे सगळे क्लास करायचे. हा मग बघते कशी नापास होतेस.
शी, मी नाही करणार टेलरिंग क्लास.
अगं बाय, टेलरिंगचं काम करणार नाहीस, मग भंग्याचं कर. मग हो नापास अजून म्हणशील का नापास, म्हणशील म्हणशील नापास होती म्हण. अगं कार्टे, तुझ्यासाठी काय नाही केलं, रक्ताचं पाणी केलं, जे पाहिजे म्हटलं ते आणून दिलं. हे एवढं मोठं आईस्क्रीमचं डबं, हे असं डबंच्या डबं तुझ्या उरावर खायला घातलं का तर म्हणे मला थंड खाऊ वाटते, मला अभ्यास करायला मूड येतोय. आमच्या टायमाला नव्हतं का कसला मूड आणि फूड, कुत्र्यावानी हाय ते गिळायचं नाही तर बोंबलत पडायचं. हा आणि हां ऐक, नापास झालीस का नाहीस, घरामधली फरशी आणि संडास बाथरूम हे तूच साफ करायचं. अगं मला क्लास पाहिजे क्लास पाहिजे करून नाचत होतीस ना व? पन्नास हजारचा क्लास लावला, पन्नास हजारचा. हां कुठला सण केला नाही, वार केला नाही, कपडे घेतले नाहीत, खरं त्या क्लासच्या मड्यावर घातले पन्नास हजार रुपये. आणि तुला आता लाज वाटते ना का गं? अगं कसे तुमच्या जीवात तर झडत नाही गं बोलताना. हां काय पाहिजे ते, हे एवढी मोठी मोठी दप्तरं, काय शंभर पण नाही दोनशे पण नाही, अगं बाई हजार हजार दोन दोन हजार रुपयाचे ते दप्तर कुठं इथंपर्यंत पडतंय तसलं दप्तर, एकशे एक भारीतली पेनं, वह्या, पुस्तकं सगळं बापाने घेऊन दिलं. आता नापास हो फक्त तू, आता कसा तुला कुटतोय का नाही तेच बघतो. अगं आमच्या टायमाला मी, तुझी छबू मावशी, तुझी वनू मावशी, आम्ही सगळी काटं तुडवत शाळेला जात होतो. का तर पायात चप्पल नाही. शाळा किती किती किलोमीटर लांब असायची माहिती आहे, पण कधी तोंड वाकडं झालं नाही. हां हां हसत खेळत उड्या मारत जात होतो. आवड होती ग आवड आम्हाला. हां कधी नापास झाले का मी? विचार तुझ्या बापाला.
सगळे रिझल्ट घेऊन आली येताना लग्न झाल्यावर मग तर. आणि आता तुम्हाला सगळं हातात भेटायला लागलं ग, म्हणून तुम्हाला मस्ती आली. म्हणते मी नापास झाली तर. नापास होऊन तर दाखव, मग तुला सांगते. हां, जे पाहिजे ते हातात दिलं, जे पाहिजे ते. आणि मला म्हणालीस नापास झालं तर. ज्या डोक्याचा विचार जे आहे का नाही तो विचार अख्खा रात्र दिवसात बदलून टाकीन मी, नापास झाले तर म्हणे. आणि हो बाईसाहेब, तुमच्यासारखं शाळेत आल्यावर दप्तर फेकून देऊन सोप्यावर आरामात पडायचं नाही मॅगी खात. आलं की घर झाडून काढायचं, आईबाप कामाला जायचे आमची, घर झाडून काढायचं, पाणी भरून आणायचं, हंड हंड डोक्यावरती पाणी भरून ठेवायचं, सगळी कपडे काढून घडी घालून ठेवायची, सगळी कामं येऊपर्यंत करून ठेवायचे. ते बाय असं पळू पळून पळू पळून, तुमच्यासारखं एका ठिकाणावर गार वाऱ्याला पडून नाही. हां सांगायले. अहं बाय माझी नापास होणार आहेस, होणार आहेस नापास. आला बाई फोन, काय ह्या लोकांनी तर पिडले. हां हॅलो वहिनी बोला की हो. अहो अजून दोन दिवस आहे की रिझल्टला. आमच्यापेक्षा जास्त तुम्हालाच घाई लागले असं वाटायले मला. हो हो सांगते की रिझल्ट लागलं का नाही सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगते हो, तुम्हाला झोप लागणार नाही ना. ठेवा. काय ग बाई या पाहुण्या बायांचं, नाही तेव्हा वर्षभर कवा विचारणार नाहीत पोरं कशी येतात आणि काय. आणि रिझल्ट आहे म्हटलं की लगेच ह्यांना कुठनं काय प्रेम उतू जाते कोणास ठाऊक.